जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांचा अन्याय अत्याचार होतो त्यांना न्याय देण्याचं काम करतो हो तो म्हणजे वकील आणि त्या वकिलावरच काल नगर शहरामध्ये हल्ला झालेला आहे एक तीन चार महिन्यापूर्वी आढाव परिवाराव सुद्धा त्या ठिकाणी निर्घुण हत्या झाली म्हणजे नगर शहरामध्ये माझी त्या पोलीस प्रशासनाला विनंती की आपण या गुंडगिरी दहशतीच्या विरोधात आपण ठोस पाऊल उचललं पाहिजे राजकारणामध्ये लक्ष न घालता बऱ्यापैकी आज पोलीस प्रशासन राजकीय नेते मंडळी म्हणण्यापेक्षा आमच्यासारख्या लक्ष ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात त्रास दिला जातो त्यापेक्षा या गुंडगिरीत दहशत करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी वेळेत त्यांनी पायबंद घातला पाहिजे